सौगात-ए-मोदी म्हणजे जखमावर मरहम-ए-मोदी. पुणे. पवित्र रमजान ईदनिमित्त भारतातील बत्तीस लाख मुस्लिम गरीब मुस्लिमांना भेटवस्तू देण्यासाठी भाजपने सौगात-ए-मोदी कार्यक्रम हाती घेतला आहे. मोदी सरकारच्या वतीने रमजान ईद भेटवस्तूमध्ये खाद्यपदार्थ, कपडे, शेवया, ड्रायफ्रूट, महिलांच्या किटमध्ये पंजाबी सूट तर पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता आणि पायजमा भेटवस्तू म्हणून देण्यात असले येणार असल्याची माहिती मोदी सरकारच्या वतीने देण्यात आली. ही किटची साधारण किंमत पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत आहे. बत्तीस लाख मुस्लिम समाजाला किट देणे म्हणजे सरकारचे एक अरब साठ कोटी रुपये सौगात-ए-मोदी मुसलमानांना खुश करण्यासाठी व आगामी निवडणुका डोळ्यासमोर अ, ठेवून देत असल्याची दिसून येते. सौगात-ए-मोदी या भेटीच्या मूलनिवासी मुस्लिम मंचाने विरोध दर्शवला आहे. देशात मोदी सरकार आल्यानंतर प्रचंड मुस्लिमांवर अन्याय अत्याचार झाला. मोबलिंग मोब लिंचिंगच्या नावाखाली मुस्लिमांची कत्तली झाली. देशात मंदिर मस्जिदच्या नावाखाली हजारो मुस्लिमांना तुरुंगात टाकले, तर काही मुसलमानांना घरावर बुलडोजर फिरवण्याचं काम देखील मोदी सरकारने केलं आहे. मोदी साहेबांचे आमदार आणि खासदार सतत मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखवण्याचे काम करतात. सरकारचे लोक त्यांना शबाशी देतात. संघ परिवार, व्ही एच पी, बजरंग दल व इतर हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून मुस्लिमांचा छळ केला जातो, दहशत निर्माण केली जाते. वास्तविक पाहता मोदी सरकारने मुसलमानावर होणारे अन्याय, अत्याचार, दहशत थांबवण्याचं काम करावा असे आवाहन केले तर हीच खरी मुस्लिमांसाठी सौगात-ए-मोदी ठरेल. मुस्लिमांना मुस्लिमांचा सौगात करून मुस्लिमांना सौगात-ए-मोदी ईदचा किट फक्त पाचशे रुपयाची भेट देऊन मुस्लिमांच्या जखमावर मरहम लावण्याचे काम मोदी सरकार करू नये. मोदींची या रमजान किटबाबत प्रचंड मुस्लिम समाजामध्ये नाराजगी आहे. पुणे बोपोडी या ठिकाणी मूलनिवासी मुस्लिम मंचाच्या वतीने सौगात-ए-मोदींचा विरोध करण्यासाठी कार्यकर्ते एकत्रित आले होते. संस्थेचे अध्यक्ष अंजुम इनामदार यांनी मुस्लिम समाजाला आवाहन केले की तुमच्या घरी मोदी सरकारची सौगात-ए-मोदी रमजान किट आली तर त्याला परत करा. मुस्लिम समाज स्वाभिमानी आहे हे दाखवण्याचे काम मुस्लिम समाजाने करावे असे आवाहन त्यांनी केले. मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते हातात सदरचे फलक घेऊन थांबलेले होते. सौगात-ए-मोदी खाद्यपदार्थ, कपडे, शेवया, ड्रायफ्रूट, पच पहचानने के लिए कपडे, पहनने के लिए कपडे, बंद केलेले मौलाना आझाद स्कॉलरशिप पुन्हा सुरू करा, हीच मुस्लिमांसाठी खरी सौगात-ए-मोदी ठरेल. धार्मिक तेढ निर्माण करणारे राजकर्त्यांचे तोंडाला चिकटपट्टी लावा, हीच खरी मुस्लिमांसाठी सौगात-ए-मोदी ठरेल. मुसलमान समाजाची हक्काची असलेली वक्फ बोर्ड जमिनीवरचा नारा नाजायज ताबा हटाव, हीच मुसलमानांची खरी सौगात-ए-मोदी ठरेल. मुघलांचा इतिहास दाखवून भारतीय मुस्लिमांची छळ थांबवा, हीच खरी मोदींची सौगात ठरेल. चित्रपटाच्या माध्यमातून खोटा इतिहास दाखवून तरुणांची माती भडकवणे बंद करा, हीच खरी सौगात-ए-मोदी. बत्तीस लाख मुसलमानांना एक अरब साठ कोटी रुपये सौगात-ए-मोदी असे फलक हातात घेऊन मुसल मूल निवासी मुस्लिम म्हणजेचे मोदी सरकारच्या सौगात-ए-मोदीचा व ईद किटचा विरोध केला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात मूल निवासी मुस्लिम मंचाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी संपर्क म्हणून अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच, पुणे असे आवाहन केले आहे.